नमस्कार, Swapnil Crime Talks आपले स्वागत आहे. एखाद्या स्त्रीचे आयुष्य किती कटांनी भरलेले असू शकते हे आपल्याला या सत्य घटनेमधून बघायला मिळणार आहे. अजिबात वेळ न घालवता या घटनेला सुरुवात करूयात. ही घटना आहे jhansi च्या कुमारियामधील. पूजा नावाच्या एका स्त्रीचे अकरा वर्षांपूर्वी एक लग्न होते. लग्न झाल्यानंतर दोघांचा संसार अगदी सुरळीत चालू असतो, पण लग्नाच्या काही कालावधीनंतर दोघांमध्ये मतभेद व्हायला लागतात. नवरा म्हणतो तू अशी, बायको म्हणते तू असा, तू तसा, तू काही कामाचा नाही, अमकं तमकं. दोघांमध्ये वाद व्हायला सुरुवात होते आणि या वादाचं रूपांतर घटस्फोटात होते. आता दोघेही ठरवतात की एकमेकांपासून बाजूला व्हायचे. घटस्फोट घेण्यासाठी आता पूजाला वारंवार न्यायालयाच्या चकरा माराव्या लागतात. न्यायालयात जात असताना तेथेच कल्याण राजपूत नावाची एक व्यक्ती, जिच्यावरती देखील गंभीर गुन्हे दाखल होते, ती व्यक्ती देखील वारंवार न्यायालयात यायची. आता पूजा देखील वारंवार न्यायालयात जात असताना दोघांची एकमेकांसोबत ओळख होते. ओळखीचे रूपांतर मैत्रीत आणि मैत्रीचे रूपांतर प्रेमात होते आणि प्रेमाचे रूपांतर सर्वच गोष्टीत होते. आता पूजा पहिल्या नवऱ्याला डिवोर्स देऊन कल्याण राजपूत सोबत अतिशय प्रेमाने राहू लागते. कल्याण राजपूत सोबत ती अगदी खुश होती, परंतु काही कालावधीनंतर यांच्या दुधात साखर पडते. कल्याण राजपूत फिरायला गेलेला असताना रस्त्यावरती त्याचा अपघात होतो आणि त्या अपघातात त्याचे निधन होते. आता पूजा एकटी पडलेली असते. पहिल्याला सोडून दुसरा धरला होता, परंतु दुसऱ्याचेही असे झाल्या म्हटल्यावर पूजाला पुढे काय करावे हे लवकर सुचत नाही. परंतु कल्याण राजपूतचे वडील अजय राजपूत आणि कल्याणचा भाऊ संतोष राजपूत हे दोघे पूजाला आपल्या घरी आणण्याचे ठरवतात, कारण ती त्यांची लहान सून होती. लग्न झाल्यानंतर पूजा आणि तिचा नवरा कल्याण त्यांच्या घरी राहत नसून दुसरीकडे राहत होते. आता सासरा अजय राजपूत तिला बोलावतोय म्हटल्यावर ती देखील तिच्या सासरी जाऊन राहू लागली. सासरी गेल्यानंतर पूजाने सर्वप्रथम तिचा सासरा अजयसोबत चांगले संबंध ठेवले. चांगले संबंध म्हणजे त्यांच्यासोबत अगदी व्यवस्थित वागू लागली. परंतु पूजाला सासूचा राग येत होता आणि पूजाच्या सासू सुशीलाला देखील पूजा अजिबात आवडत नव्हती, कारण ती तिच्या छोट्या मुलाच्या प्रेमात पडून तिने लग्न केलेले होते आणि तिचा लहान मुलगा देखील आता या जगात नव्हता. आता पूजाचा पहिल्या नवऱ्यासोबत डिवोर्स झाला होता, दुसरा नवरा वारलेला होता. आता तिला गरज होती तिसऱ्या जोडीदाराची. ती एकटी राहू शकत नव्हती. तिला आता पुरुषाची सवय लागलेली होती.
त्यामुळे ती दुसरीकडे आणखी तिसरा न बघता तिच्याच घरातील तिचा दीर संतोष राजपूतला इशारे करू लागते. संतोष राजपूतचे या अगोदरच लग्न झालेले असते आणि त्याला रागिनी नावाची एक पत्नी देखील असते. परंतु संतोषचा जीव देखील आपल्या लहान भावाच्या पत्नीमध्ये अडकतो आणि तो तिच्यासोबत संबंध ठेवू लागतो. आता दोघांचे अनैतिक संबंध येथे प्रस्थापित होतात आणि ते घरच्यांपासून देखील लपून राहत नाही. जेव्हा ही काल आलेली पूजा आपल्या नवऱ्यासोबत संबंध ठेवत आहेत हे जेव्हा रागिणीला समजते तेव्हा रागिणी याचा कडाडून विरोध करते आणि तिच्या माहेरी जाऊन राहू लागते. आता रागिणी माहेरी गेली म्हटल्यावर यांना आणखी रस्ता मोकळा होतो. तिच्या नवऱ्याला उलट आता बाधा राहत नाही आणि आता संतोष आणि पूजाच्या मध्ये येणारं तिसरं कोणीही नव्हतं. त्यामुळे संतोष आणि पूजाचे हे अनैतिक संबंध इतके पुढे जातात. संतोषपासून पूजाला एक मुलगी देखील होते. आता पूजाला नवरा गेल्यानंतर जास्त आधार नव्हता, परंतु आता संतोषपासून तिला एक मुलगी झालेली होती आणि त्यानंतर पूजा आता आपला खरा चेहरा दाखवायला सुरुवात करते. पूजाचे तिची सासू सुशीलासोबत अजिबात जमत नाही, परंतु सासऱ्यासोबत तिचे संबंध चांगले असतात. त्यामुळे सासरा तिला कधी नावे ठेवत नाही. उलट सासरा मोठ्या सून रागिणीला नावे ठेवतो आणि पूजाला चांगले मानत असतो. मुलगी झाल्यानंतर पूजाने त्यांच्या अर्ध्या इस्टेटीत हिस्सा मागितला. आता हिस्सा मागितल्यानंतर तिची सासू सुशीलाला तिचा भयंकर राग आला आणि तिने कडाडून याचा विरोध केला. सासू विरोध करते म्हटल्यावर पूजाने आपल्या माहेरी ग्वालियरला जायचे ठरवले. ती ग्वालियरला गेली आणि तेथे तिने विचार केला की सासरा आपल्यासोबत अगदी चांगले वागतो आणि दीर तर आपण आपल्या मुठीतच घेतलेला आहे, त्याच्यापासून आपल्याला आधीच एक मुलगी झालेली आहे आणि संतोषपासून आणखी एक दुसरं मूल होणार आहेत. आपल्याला अर्ध्या इस्टेटीत हक्क कोणी नाकारू शकत नाही, आपली सासू सुशीला सोडली तर तर का नाही मी सुशीलाचाच काटा काढून टाकते. तिने तिच्या सासूची हत्या करण्याचा प्लॅन तिच्या डोक्यात शिजू लागला. आता जर सासू सुशीलाची जर सुपारी दिली तर घरामध्ये बाकीची मंडळी असल्यामुळे हा आपला डाव फेल होऊ शकतो. म्हणून तिने तिचा सासरा अजयला कॉल केला आणि नातीचा वाढदिवस असल्याचे सांगितले आणि त्यांना ग्वालियरला बोलावले. सासऱ्याला कॉल केल्यानंतर संतोषला देखील कॉल करून तिने बोलावून घेतले आणि ती तिच्या त्याच्यापासून आणि ती दुसऱ्या बाळाची आई होणार आहे ही खुशखबरी देखील दिली. पूजाला भेटण्यासाठी कुमारियावरून निघाले. आता घरी फक्त एकटी सुशीला होती. जेव्हा अजय आणि संतोष ग्वालियरला निघाले तेव्हा पूजाने तिची बहीण कामिनी आणि कामिनीचा प्रियकर अनिल वर्मा यांना दोघांना सुशीलाला मारण्याची सुपारी दिली. एकदा सासू आपल्या रस्त्यातून बाजूला झाली की अर्धी जमीन ही आपलीच असणार आहे आणि ती जमीन विकून मी तुम्हाला याचे पैसे देईल, असे सांगून तिने बहीण कामिनी आणि तिचा प्रियकर अनिल वर्माला कुमारियासाठी पाठवले. कामिनी आणि अनिल वर्मा देखील तयार झाले आणि ते कुमारियासाठी निघाले. कुमारियाला जेव्हा ते पोहोचले तेव्हा घरात सुशीला एकटीच होती. त्यांनी सर्वप्रथम सुशीलाला एक ड्रग्जचे इंजेक्शन दिले आणि नंतर गळा दाबून तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर येथे चोरी झाल्याचा बनाव करण्यासाठी त्यांनी कपाटामधून सोन्याचे दागदागिने, मौल्यवान वस्तू तेथून चोरून नेल्या. दुसऱ्या दिवशी नातीचा वाढदिवस आटोपल्यानंतर अजय राजपूत आणि संतोष राजपूत जेव्हा घरी जाण्यासाठी निघाले, जेव्हा ते घरी पोहोचले त्यांनी दरवाजा उघडला तर सुशीला तेथे मृत अवस्थेत होती. सर्वप्रथम अजय राजपूतनी त्याच्या मोठ्या सुनेवर आरोप लावला. मोठ्या सुनेचे आणि कुटुंबामध्ये वाद सुरू होते. मोठ्या सुनेनेच माझ्या पत्नीला मारून टाकले असावे असा त्यांनी पोलिसात आरोप केला. अजयच्या जबानीवर पोलिसांनी रागिणीवर गुन्हा नोंदवला. परंतु ही गुन्ह्याची बातमी जेव्हा रागिणीपर्यंत पोहोचली तशी रागिणी तिथून तडक पोलीस स्टेशनला गेली आणि मी काहीही केले नसल्याचे पोलिसांना कबुली दिली. आता रागिणी थेट पोलीस स्टेशनला येऊन सांगत आहे म्हटल्यावर पोलिसांचा तिच्यावरून संशय दूर झाला. आता पोलिसांपुढे मोठा पेच होता की सुशीलाची हत्या नक्की केली कोणी. सुशीलाची हत्या झाली होती तिथे तिची मोठी सून देखील मौतीला आलेली होती. सर्व पाहुणे रावळे सर्व आलेले होते, परंतु तिची लहानी सून पूजा तेथे मौतीला आलेली नव्हती. जेव्हा पोलिसांनी कसून चौकशी केली तेव्हा पोलिसांना समजले की सुशीला आणि पूजाचे संबंध अजिबात चांगले नव्हते. दोघांमध्ये नेहमी वाद होत असायचे. या संशयावरून पोलिसांनी पूजाला अरेस्ट केले आणि जेव्हा पूजाला पोलिसी खाक्या दाखवल्या तेव्हा पूजाने सर्व कबुली दिली की मला इस्टेटीमध्ये अर्धा वाटा पाहिजे होता, सासूचा विरोध होता, म्हणून मीच माझी बहीण कामिनी आणि तिचा प्रियकर अनिल वर्माला हिची सुपारी दिली आणि जमीन विकल्यानंतर मी त्यांना पैसे देणार होते. पोलिसांनी पूजा आणि कामिनीला अरेस्ट केले, परंतु अनिल वर्मा तेथून फरार होता. अनिल वर्माला देखील त्यांनी ताब्यात घेतले आणि त्यांनी चोरी करून नेलेल्या मौल्यवान वस्तू जप्त करून घेतल्या आणि त्यांच्या घरच्यांना दिल्या. आता यांना काय शिक्षा व्हायची ती होईलच, परंतु या सत्य घटनेपासून आपल्याला देखील शिकायला मिळते. कोणत्याही अपरिचित स्त्रीवर किंवा पुरुषावर कोणावरही देखील सहजासहजी विश्वास ठेवू नका, कारण कोण किती खोल पाण्यातले आहेत हे आपल्याला देखील माहीत नसते. एखाद्या अपरिचित माणसाला जर आपण बोट दिले तर तो पूर्ण हातच मागतो.
आणि आपला संसार उद्ध्वस्त होऊन जातो, कुटुंब उद्ध्वस्त करू शकतो. त्यामुळे अपरिचित माणसावर सहजासहजी विश्वास ठेवू नका. ह्या व्हिडिओचा उद्देश कोणाला त्रस्त किंवा दुःखी करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. समाजात अशा अशा घटना घडतात, त्या आपल्यासोबत घडू नये म्हणून आपण काळजी घेतली पाहिजे. अशाच क्राईम व्हिडिओज वारंवार बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.